कालिकानगर युवा ग्रुप शिर्डी शहर शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस आयोजित. मार्गदर्शक माननीय अभय भैया शेळके पाटील व अध्यक्ष सागर पवार यांचे नेतृत्वात भव्य दांडिया उत्सव आयोजन करण्यात आलंय. कालिकानगर भागातील रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित असतात. महिला व मुले मोठ्या संख्येनं उपस्थित राहून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं दांडिया खेळला जातो व उत्कृष्ट खेळाडूस प्रथम बक्षीस स्मार्ट वॉच दिली जाते. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस लेडीज वॉच व लहान उत्कृष्ट खेळासाठी किड्स वॉच दिले जातात. तसेच महिलांसाठी रोज भव्य दिव्य लकी ड्रॉचं आयोजन केलं जातं. या लकी ड्रॉच्या माध्यमातून नारी शक्ती महिलांसाठी पहिल्या लकी ड्रॉच्या माध्यमातून पाच भाग्यशाली महिला निवडल्या जातात व त्यांना पैठणी म्हणून भेट दिली जाते. दुसऱ्या लकी ड्रॉच्या माध्यमातून पाच भाग्यशाली महिलांसाठी पाच वेगवेगळ्या भेटवस्तू दिली जाते. आजचं प्रथम बक्षीस राजेंद्र बलसाणे यांच्याकडून देण्यात आलं. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस अमित भाऊ कांबळे यांच्याकडून देण्यात येत आहे. तसेच तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस अनुष्का अमित कांबळे यांच्याकडून देण्यात येत आहे. सा पैठणी साडीचे वाटप सागर हिवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं व पाच भेटवस्तूचं वाटप दीपक सौंदर यांच्यामार्फत केलंय. भव्य दिवस शारदीय नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून महिला व पुरुष वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित असतात. कालिकानगर युवा ग्रुपचे सामाजिक व शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात मोलाचे योगदान राहिलेले आहे. वेळोवेळी गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच गरीब जनतेला हॉस्पिटल मदत, अनेक सामाजिक कामे आपल्या माध्यमातून हे मंडळ करत असतं. माध्यमातून सामाजिक व शैक्षणिक उपक्रम मंडळाच्या माध्यमातून राबवले जातात. नवरात्रोत्सवनिमित्त कालिकानगर फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच शिर्डी परिसरातील नागरिकांनी व महिलांनी सहभाग घ्यावा असं आवाहन कालिकानगर युवा मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
जर करू बोलू का? आज कालिका नगर युवा ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आ, एक दहा अकरा दिवसाचा हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. मी या सर्व युवकांना <coughs> शुभेच्छा देतो आणि इथं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मी ती खबरदारी घेण्यासाठी त्यांना या ठिकाणी सूचना करतो. आणि माझ्या महिला ज्या आहेत, ज्या भगिनी आहेत, त्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी माझ्याबरोबर त्यांची पण आहे. त्याच्यामुळं इथं कुठेही महिलेला त्रास होणार नाही याची खात्री मी या ठिकाणी बाळगतो. आणि परत एकदा नवरात्रनिमित्त सर्व आमच्या बहिणी, महिला, सर्व मुलं, सर्वांना शुभेच्छा देतो.
आणि आज अ, प्रचंड मोठ्या प्रमाणात बक्षीस वाटप झालेले आहे कालिकानगर युवा ग्रुपतर्फे. म्हणजे आणि आजचे बक्षीस दाता अ, आमचे मित्र म्हणजे कालिकानगर युवा ग्रुपचे सदस्य साईभाऊ सोनवणे यां- यांच्यातर्फे आपल्याला पाच पैठणी साड्याचा म्हणजे पाच पैठणी साड्या भेटलेल्या आहेत. त्या पाच पैठणी साड्या आपण त्यांच्या हस्ते अ, म्हणजे लकी ड्रॉमध्ये काढलेल्या महिलांना आपण दिलेल्या आहेत. आणि त्यानंतर एक ज्या गिफ्ट हॅम्पर होते पाच, त्याच्यात आपले मंडळाचे सदस्य तुषार भाऊ सुबंध यांनी ह्या गिफ्ट गिफ्ट हॅम्परची आपल्याला म्हणजे आपल्यांना म्हणजे मंडळाला दिलेले आहे. त्या महिलांना आपण पाच महिलांना ते पण वाटलेले आहे. त्यानंतर एक घड्याळ आहे आपली स्मार्ट वॉच, स्मार्ट वॉच हे आपण बेस्ट खेळाडूसाठी दिलेले आहे. त्या बेस्ट खेळाडूची स्मार्ट वॉच पण आपल्याला तुषार भाऊ, आपले मंडळाचे सदस्य तुषार भाऊ सुबंध यांच्याकडून मिळालेली आहे आणि ती आपण दिलेली आहे. आणि दोन नंबरचं बक्षीस आहे ते पण उत्कृष्ट खेळाडू दोन नंबरसाठी पण दोन नंबरचं उत्कृष्ट खेळाडूचं बक्षीस आहे मीराताई साना पाटील यांच्याकडून आपल्याला मिळालं आणि आपण ते पण वाटप केलेले आहे त्यांच्या हस्ते. धन्यवाद. हे नवरात्र उत्सवाचा दुसरा दिवस खूपच चांगल्या पद्धतीने आम्ही साजरा केला. धन्यवाद सर्व कालिकानगर वासियांचे, सर्व महिला भगिनींचे.